बुधवारपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत असून सोमवारी रात्रीच्या सुमारास Nashik च्या सप्तशृंगी गडावरून मशाल पेटवून भाविक पायी जात असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. तर नवरात्र उत्सवानिमित्तानं ठिकठिकाणी याची तयारी जोरदार सुरू आहे. मशाल घेऊन भाविक हे सप्तशृंगी गडावर जातानाची दृश्य आपण पाहतोय.
हे सर्व उत्सव एकत्रित ज्यावेळेस साजरे होणार आहेत, अशा परिस्थितीत विश्वस्त संस्था श्री सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्ट, जिल्हा प्रशासन ज्यामध्ये पोलीस प्रशासन आहे, जिल्हा महसूल प्रशासन आहे, वन विभाग आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, MSCB आहे, सर्व विभाग मागील एक महिन्यापासून माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शक नियोजन सभा आणि नियोजन आढावा सभामध्ये ज्या ज्या सूचना प्राप्त झाल्या त्या अनुषंगाने नियोजन सुरू करण्यात आलेलं आहे.
उद्यापासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली असून वणी सप्तशृंगी गडावर सध्या आपण मग बघू शकतो या दृश्यामध्ये संपूर्ण मंदिरालाही लाइटिंग करण्यात आलेली आहे आणि पोलीस बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणावर तैनात केला आहे. सुरक्षा रक्षक देखील तैनात करण्यात आले असून मंदिराला मोठ्या प्रमाणावर विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी बॅरिकेड देखील लावण्यात आलेले असून प्रत्येकाची कसून चौकशी करूनच मंदिराकडे सोडण्यात येणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले. त्याचबरोबर CCTV कॅमेरे सुद्धा इथे मोठ्या प्रमाणावर बसवण्यात आले आणि ते तिथूनच सगळ्यांना निगराणी त्या टीव्हीवर राहणार आहे. मागील चित्रात आपण बघू शकता, पूर्णपणे बॅरिकेड या ठिकाणी लावण्यात आलेलं असून मंदिराची पूर्ण स्वच्छता देखील या इथे पूर्ण नवरात्र उत्सवानंतर तैनात करण्यात आली. त्याचप्रमाणे SaptashrungiGad येथून खाली पायथ्याहून महामंडळाच्या बसेसमधून ज्या आहे त्या खाली पार्किंग जे आहे, प्रायव्हेट गाड्यांची पार्किंग खाली करण्यात आली आणि महामंडळाच्या बसमधून इथे वरती मंदिरात दर्शनासाठी महामंडळातर्फे सोय देखील करण्यात आलेली आहे. जय महाराष्ट्रासाठी संतोष खताळ, मनमाड.